शिकागो ते चंबुखडी एका स्वप्नांचा फ्लॅशबॅक. माझ्या शिक्षकांच्या अनुभवातून मी एक गोष्ट ठामपणे सांगू शकतो की कुठलेही आधुनिक तंत्रज्ञान किंवा शिक्षण पद्धती ही एखाद्या समर्पित शिक्षकाला कधीच पर्याय ठरू शकत नाही. शिकागो येथील प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय उच्च शिक्षण गुणवत्ता संघटनेच्या अध्यक्षपदाची सूत्र घेताना हे शब्द मी उच्चारले आणि जगातील देशांच्या प्रतिनिधींनी टाळ्यांचा कडकडाट करून दाद दिली. पंचवीस वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर प्रथमच एका आशियाई व्यक्तीला या जागतिक संघटनेचा अध्यक्ष होण्याचा बहुमान एप्रिल दोन हजार एकोणीसमध्ये लाभला. कोल्हापुरी फेटा घालून अमेरिकेच्या शिकागो शहरात स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज या साऱ्यांच्या जोडीनं मी विद्यानिकेतनचे माननीय जो म साळुंखे, जी टी महाजन सर यांचा आवर्जून उल्लेख केला. तेव्हा दूर आठ हजार मैलांवर ट्विटर आणि यूट्यूब या ऐतिहासिक कार्यक्रमाचे प्रक्षेपण पाहताना विद्यानिकेतनच्या बांधवांची आणि गुरुजनांची छाती अभिमानाने भरून आली. कोल्हापुरी फेट्यातील इंकाहे प्रेसिडेंटबरोबर फोटो काढून घेण्यासाठी विविध देशातील सहकाऱ्यांची गर्दी असताना तेव्हा माझे पाय शिकागोच्या लेक मिशिगनकडे वळले. मावळतीची किरणे सागरासमान दिसणाऱ्या विशाल मिशिगन तलावावर पसरली आणि माझे मन अलगद चंबुखडीतील आठवणीत हरवले. याच चंबुखडीच्या पायऱ्याशी मावळत्या सूर्याच्या साक्षीने आणि साळुंखे सर, महाजन सर यासारख्या समर्पित शिक्षकांच्या प्रेरणेने स्वप्ने पाहायची सवय लागली होती. खरं तर Vidyaniketan हेच एक स्वप्न. कोल्हापूरच्या ग्रामीण भागातील हुशार विद्यार्थ्यांतून विविध क्षेत्रातील अग्रणी अधिकारी व सुजाण नागरिक घडवण्यासाठी जिल्ह्यातील दूरदृष्टीच्या नेत्यांनी पाहिलेले राजकारणविरहित स्वप्न. या स्वप्नाची पवित्रता म्हणूनच की काय, माननीय ज्योतिबा माधव साळुंखे यांच्यासारखा स्वप्नांचा सौदागर या शाळेला प्राचार्य म्हणून लाभला. कुठलीही अपेक्षा न करता फक्त देत राहण्याच्या या भावनेने ज्ञानदान करणारे अनेक शिक्षक. याच सर्वात मोठ्या भांडवलावर विद्यानिकेतनने मुलांच्या मनावर संस्कारांची मशागत केली व स्वप्नांची बीजे पेरली. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या वचनाला सार्थ ठरवत विद्यानिकेतनच्या कुशीतून घडलेले अनेक भूमिपुत्र समाजाच्या विविध क्षेत्रात कर्तृत्वाचे मळे फुलवले. शिक्षण, राजकारण, वैद्यक अभियांत्रिकी, प्रशासन, शेती असे एकही क्षेत्र नसेल तिथे विद्यानिकेतनच्या पोरांनी कमावलं नसेल. खरं पाहायला गेलं तर आजकालची आणि त्या काळची देखील अन्य पब्लिक स्कूल्स पाहिली तर आमच्या विद्यानिकेतनमध्ये खूपच कमी सुविधा होती. ना पंचतारांकित निवास सुविधा, ना अत्याधुनिक क्रीडा व मनोरंजन. बऱ्याचदा गावातील तळे आणि शेजारच्या शेतकऱ्यांच्या पाटाचे पाणी हेच आमच्या मदतीला असायचे. पण अशा परिस्थितीत मात करण्यास लागणारी जिद्द मात्र शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांमध्ये भरपूर होती. प्रतिकूल परिस्थितीशी झुंजत पुढे जाण्याची ही जिद्द आजही आयुष्याच्या लढाईत उपयोगी पडत आहे. सारं काही अलबेल असं मुळीच नव्हतं. पाठीवर थाप टाकणारे, मोठ्या भावाची भूमिका बजावणारे सिनियर होते आणि त्याबरोबर काही दमदार दादा शोषण करणारेही होते. सहा वर्षांच्या या प्रदीर्घ कालखंडात आम्ही जणू आयुष्याच्या चित्रपटाचा ट्रेलरच जगलो. त्यात सगळा मसाला होता. आदर्श होते, नायक होते, खलनायक होते. नाही म्हणायला नायिकांचा मात्र दुष्काळ होता. चंबुखडीवर फिरायला येणारे कॉलेजकुमार हीच काय ती आमच्या पामरांच्या उजाड माळावरील हिरवळ? असो, हे सुंदर स्वप्न कालांतराने खंडित झाले आणि हे स्वप्न जगणारे माझ्यासारखे अनेक जण अस्वस्थ झाले. येथील शिडीच्या जोरावर अनेक यशाची शिखरे पादाक्रांत केली. जिल्हा, राज्य आणि देशासाठी अनेक सन्मान मिळवले. यासाठीच्या संघर्षात आणि प्रवासात जग धुंडाळले. टोकियो, मेलबर्न, शांघायपासून लंडन, पॅरिस, बार्सिलोना, दुबई आणि शिकागोपर्यंत अनेक शहरांचा झगमगाट अनुभवला. पण शपथ सांगतो, माझ्या रात्रीच्या स्वप्नातून चंबुखडी आणि Vidyaniketan कधीच गेले नाही.
आणि म्हणूनच आपलं Vidyaniketan मूळ स्वरूपात पुन्हा सुरू व्हावं ही वाट बघण्याऐवजी विद्यानिकेतनचं प्रतिबिंब असलेलं शहीद पब्लिक स्कूल माझ्या जन्मगावी टिटवे येथे सुरू केलं. साळुंखे सरांचे मार्गदर्शन आणि विद्यानिकेतनचे स्वप्न पणतीप्रमाणे ओंजळीत जपण्याची प्रेरणा घेऊन सुरू झालेल्या या संस्थेच्या कणाकणात विद्यानिकेतनचा श्वास आणि ध्यास आहे. जगभर कर्तृत्व गाजवणारे ग्लोबल कोल्हापुरी ग्रामीण विद्यार्थ्यांपासून घडवायचे ध्येय उरात ठेवून शहीद पब्लिक स्कूल कार्यरत आहे. आज क्रीडा प्रबोधिनी म्हणून पुन्हा सुरू झालेले Vidyaniketan कदाचित मूळ स्वरूपात पुन्हा होईलही. नामवंत माजी विद्यार्थी संघटनेच्या रूपात एकत्र येऊन काही चमत्कार घडवतीलही, परंतु तोवर हे स्वप्न जागं ठेवण्याची गरज आहे. शहीद पब्लिक स्कूल टिटवे याला विद्यानिकेतनवासियांनी तेवत ठेवले तर ज्ञानाचा हा महायज्ञ भारताला जगातील खरे स्थान मिळवून देईल अशी भावना आहे.
अंधाऱ्या रात्री काजव्याप्रमाणे प्रकाशित राहण्याची ही एका मातृभूमीच्या भक्ताची साधना आहे. चंबुखडीच्या स्वप्नांना फुलवणाऱ्या गुरुजनांसाठी ही एका शिष्याची गुरुदक्षिणा आहे.